नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025चे मित्रांनो आज शेवटचा दिवस आहे मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करायचा, ऑनलाईन फॉर्म भरायचा. आज शेवटचा दिवस आहे मित्रांनो, 7 डिसेंबर 2025 मित्रांनो. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगत आहे की दुपारी मित्रांनो बघा, दुपारी 2 वाजेपर्यंत मित्रांनो किती अर्ज आलेले आहे आतापर्यंत कोणकोणत्या घटकांमध्ये. मित्रांनो खूप मित्र आपल्याला कमेंट करत आहे की सर ह्या घटकाचं तुम्ही सांगितलं नाही, त्या घटकाचं तुम्ही सांगितलं नाही. आज संपूर्ण घटकांची इथं माहिती मी घेऊन आलेलो आहे की आज शेवटच्या दिवसापर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या घटकामध्ये किती अर्ज आलेले, त्यानुसार तुम्ही एक अंदाजा लावू शकतात की त्या घटकामध्ये त्या जिल्ह्यामध्ये एका मुलासोबत किती मुलांचं इथं कॉम्पिटिशन आहे, एका जागेसाठी किती कॉम्पिटिशन आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी देणार आहे मित्रांनो. तुम्हाला हे पण सांगणार आहे की कोणकोणत्या घटकांमध्ये 7 डिसेंबर दुपारी 2 वाजेपर्यंत आज शेवटचा दिवस आहे मित्रांनो, दुपारी 2 वाजेपर्यंत आणि शेवटच्या दिवशी संध्याकाळी मित्रांनो 12 वाजेपर्यंत अजून किती अर्ज जाऊ शकतात, टोटल किती अर्ज इथं या त्या जिल्ह्यामध्ये येऊ शकतात, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि मित्रांनो आता बघा, जर तुम्हाला मित्रांनो काही प्रॉब्लेम असेल किंवा मग तुम्ही तुमची जी ॲप्लिकेशन प्रिंट आहे मित्रांनो ती तुम्ही आमच्या ह्या नंबरवर आम्हाला तुम्ही सेंड करू शकतात, जेणेकरून मित्रांनो तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये जेवढा फॉर्म भरला असेल ना आम्हाला एक अंदाजा लागेल की तू या जिल्ह्यामध्ये एवढे इथं अर्ज मित्रांनो आलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही ह्या नंबरवर तुमची ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला व्हॉट्सअपला, ऑनली व्हॉट्सअपला सेंड करू शकता मित्रांनो. कॉल इथं तुम्हाला फोन लागणार नाही या नंबरवर, फक्त व्हॉट्सअपला तुम्ही आम्हाला ते पाठवू शकतात. ओके, तर चला मित्रांनो आपण आपल्या पहिल्या घटकाकडे वळूया, किती अर्ज आलेले. आणि खूप मुलं म्हणत आहे की सर ही खोटी माहिती आहे, असं आहे तसं आहे. तर मित्रांनो जर तुम्ही बघा आता तुमच्याकडे तुम्हाला एक उदाहरण सांगतोय. आम्ही सर आमचं इथं एकदा एक नेट कॅफे, इंटरनेट कॅफे, तिथं खूप मुलं येतात फॉर्म भरायसाठी. मग ते मुलांचं आम्हाला ॲप्लिकेशन प्रिंट मिळते, तर त्यानुसार आम्ही तुम्हाला माहिती देते. तर अशी ती माहिती अशी कोणतीही खोट्या प्रकारची माहिती नाही आहे, एकदम इथं ऑथेंटिक माहिती आहे मित्रांनो. तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर आता बघा, काही ॲप्लिकेशन नंबर काही टोकन नंबर इथं कॅन्सल होऊन जातात, तर ते टोकन नंबर मित्रांनो दुसऱ्याला मिळून जातं, म्हणून ते दोघांचे टोकन नंबर किंवा ॲप्लिकेशन नंबर वेगळे वेगळे बी येऊ शकतात मित्रांनो, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. आलं लक्षात सर्वांना? बघा चला आपण सर्वात पहिले जाणून घेऊया पहिला घटक. पहिला घटक मित्रांनो हा एका विद्यार्थ्यांना आपल्याला स्क्रीनशॉट पाठवलेले आहे. बघा पालघरचं एक खूप मुलांचे मेसेज येतोय, सर SP पालघरचं सांगा. बघा SP पालघरचं, तर बघा मित्रांनो इथं SP Palghar लिहिलेलं आहे. तर पालघरचं जर आपण विचार केला मित्रांनो, हा फॉर्म 7 डिसेंबरला भरण्यात आलेला आहे. दुपारी 12 वाजून 24 मिनिटाला हा मित्रांनो अर्ज इथं भरण्यात आलेला आहे मित्रांनो. तर पालघरचा जर विचार केला मित्रांनो आपण, तर 7 डिसेंबर दुपारी 12 वाजेपर्यंत जर पालघरला बघितलं तर पालघरला टोटल इथं मित्रांनो अर्ज आलेले बघा 22,770 एवढे अर्ज आलेले मित्रांनो. इथं टोकन नंबर एवढा आलेले मित्रांनो. आणि अर्जांची जर संख्या बघितली मित्रांनो, अर्ज संख्या बघा, अर्जांची जर आपण संख्या बघितली मित्रांनो तर 18,557 एवढे अर्ज मित्रांनो इथं पालघरला मित्रांनो SP पालघरला एवढे इथं आलेले मित्रांनो. बघा तशा प्रकारे मी तुम्हाला टोकन नंबर पण सांगितलं. ही अशी पालघरची माहिती होती मित्रांनो, एका विद्यार्थ्यांना आपल्याला स्क्रीनशॉट ही शेअर केलेली आहे. तर बघा अशा प्रकारे पालघर जिल्ह्याची माहिती तुम्हाला सांगितली मी. बघा पुढे बघा, आता जर मित्रांनो आपण विचार केला की आज शेवटचा दिवस आहे तर आज कुठं कितीपर्यंत याचे अर्ज जाऊ शकतात, तर मित्रांनो बघा पालघरचं तुम्हाला मित्रांनो 26,000, 25,000, 26,000 ते एवढे अर्ज तुम्हाला इथं पालघरला शेवटच्या दिवशी शेवटीपर्यंत एवढे अर्ज तुम्हाला इथं बघण्यात भेटेल, जेणेकरून तुम्ही विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांना इथं फॉर्म भरला असेल तो एक कंपॅरिझन करू शकतो की एका जागेसाठी एवढे इथं विद्यार्थ्यांचं इथं कॉम्पिटिशन आलेलं आहे मित्रांनो. आणि हे बघा अशा प्रकारे हे पालघर जिल्ह्याची माहिती होती.
पुढं नेक्स्ट बघूया मित्रांनो आपण. बघा, नेक्स्ट आपल्याकडे माहिती आलेली आहे. बघा, सर्वात पहिले बघा मित्रांनो, मुंबई प्रिसन म्हणजेच मुंबई. बघा, अशा प्रकारे मुंबई प्रिसनची माहिती आलेली आहे. तर बघा मित्रांनो, मुंबई प्रिसन म्हणजेच मुंबई कारागृहाला मित्रांनो बघा, मुंबई कारागृहाला आजपर्यंत मित्रांनो टोटल इथं टोकन नंबर मिळालेले आहे 11,054. बघा, सॉरी, 1,15,400, सॉरी, 1,15,400 मित्रांनो, 1,15,400 एवढं टोकन नंबर मिळालेले. आणि टोटल इथं अर्ज आलेले मित्रांनो 87,591 एवढे अर्ज आलेले मित्रांनो. जर टोटल आपण विचार केला मित्रांनो, अर्ज किती येतील, आज शेवटची तारीख आहे, तर मित्रांनो टोटल इथं अर्ज जाऊ शकतात मित्रांनो. तुम्हाला सांगतो, इथं टोटल 12 ते 13 हजार एवढे अर्ज मित्रांनो आज इथं शेवटच्या दिवशीपर्यंत इथं जाऊ शकतात मित्रांनो मुंबई कारागृहाला. अशा प्रकारे मुंबई कारागृहाची माहिती होती. नंतर बघा मित्रांनो, police constable CP Pune city. बघा, CP Pune सिटीची माहिती आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आता CP Pune सिटीचा जर विचार केला मित्रांनो आपण, आता बघा, ॲप्लिकेशन नंबर, टोकन नंबर जे होतं मित्रांनो ते 89,036 एवढं इथं टोकन नंबर या विद्यार्थ्याला मिळाला होतं. आणि त्याला जो रोल नंबर मिळाला होता, जो ॲप्लिकेशन नंबर मिळाला होता, तो 72,468 एवढा त्याला इथं ॲप्लिकेशन नंबर, इथं अर्ज क्रमांक त्याला मिळाला होता. तर एवढे अर्ज आपण मानू शकतो की एवढे अर्ज पुणे सिटीला आलेले मित्रांनो. बघा, अशा प्रकारे ही पुणे सिटीची माहिती होती. टोटल जर अर्जांचा विचार केला मित्रांनो, तर इथं 1 लाख तुम्हाला इथं 1 लाख प्लस इथं तुम्हाला अर्ज बघण्यात भेटेल मित्रांनो आज शेवटच्या तारखेपर्यंत. ओके, बघा, अशा प्रकारे पुणे सिटीची माहिती होती. पुढे नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट बघा CP Mumbai. बघा, CP मुंबईचा मित्रांनो, CP मुंबईचा बघा आजपर्यंत किती फॉर्म आलेले CP मुंबईला. तर CP मुंबईचा जर टोकन नंबरचा विचार केला मित्रांनो, तर 2,52,026 एवढे टोकन नंबर इथं मिळालेले आहे मित्रांनो CP मुंबईला. आणि अर्ज आलेले 2 लाख इथं बघा 2,01,672 एवढे अर्ज ॲप्लिकेशन नंबर आतापर्यंत इथं आलेले मित्रांनो. अशा प्रकारे मुंबई CP मुंबईची माहिती होती. जर आपण टोटल विचार केला मित्रांनो, तर किती अर्ज जाऊ शकतात आज शेवटच्या तारखेपर्यंत? तर मित्रांनो हे तुम्हाला बघा 2,60,000पर्यंत तुम्हाला इथं अर्ज बघण्यात भेटेल मित्रांनो आज शेवटच्या तारखेपर्यंत मुंबई इथं CP मुंबईला. अशा प्रकारे ही CP मुंबईची माहिती होती. पुढे नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट बघूया मित्रांनो आपण बघा पुणे सिटीचं. आता बघा मित्रांनो, पुणे सिटीचं मित्रांनो बघा ही जी माहिती होती मित्रांनो, ही मी तुम्हाला इथं पण पुणे सिटीचं सांगितली मित्रांनो, ही सकाळची माहिती आहे बघा अशा प्रकारे. आता रिसेंटची जर आपण बघितलं मित्रांनो, तर बघा रिसेंटली एका मुलानं आपल्याला पुणे सिटीचं पाठवलेलं बघा, पुणे सिटी बघा, CP Pune city. तर मित्रांनो बघा CP Pune सिटीला मित्रांनो आतापर्यंत मित्रांनो आज दुपारी 2 वाजेपर्यंत टोटल इथं अर्ज, टोटल इथं जे टोकन नंबर आहे मित्रांनो ते आलेले बघा 97,788 एवढा इथं टोकन नंबर आलेले. आणि मित्रांनो अर्जांची जर संख्या बघितली तर अर्ज आलेले मित्रांनो 91,456 एवढे अर्ज मित्रांनो इथं पुणे सिटीला आलेले मित्रांनो आज दुपारी 2 वाजेपर्यंत. आता शेवटची तारीख आज आहे मित्रांनो, तर आज शेवटच्या तारखेपर्यंत जर 12 वाजेपर्यंत जर आपण विचार केला तर मित्रांनो हे फॉर्म 1 लाखपर्यंत तुम्हाला जाऊ शकतात. 1 लाख प्लस तुम्हाला हे फॉर्म इथं बघण्यात भेटेल मित्रांनो पुणे सिटीचं. अशा प्रकारे पुणे सिटीची माहिती होती. नेक्स्ट पुढे बघा मित्रांनो, पुढे नेक्स्ट बघूया SRPF unit क्रमांक वरणगाव. बघा वरणगावची मित्रांनो हा पण मित्रांनो आज 2 वाजेपर्यंतची माहिती आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला वरणगावची माहिती दिली होती. त्याच्यामध्ये मित्रांनो I think तुम्हाला त्याच्यामध्ये फॉर्म आले होते मित्रांनो टोटल 71,000 प्लस एवढे अर्ज तुम्हाला बघण्यात भेटले होते. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो आजपर्यंत बघा अजून त्याच्यामध्ये 3000 अर्ज वाढून मित्रांनो आज वरणगावची इथं वरणगाव SRPFची टोटल अर्जांची संख्या गेलेली आहे मित्रांनो, टोटल टोकन नंबर गेलेले आहे बघा 74,033 एवढं टोकन नंबर गेलेले आहे. आणि जर अर्ज बघितले तर 74,032 एवढे अर्ज इथं मित्रांनो वरणगाव SRPFला दुपारी 2 वाजेपर्यंत आज शेवटच्या तारखेपर्यंत इथं आलेले मित्रांनो. कालच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला वरणगावचं सांगितलं होतं, तेव्हा त्याचं 71,000 प्लस अर्ज होते. आता लगेच एका दिवसामध्ये 3000 अर्जांची इथं वाढ झालेली मित्रांनो वरणगाव SRPFला. जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तो बघू शकता आणि तुम्हाला माहिती मिळून जाईल. ओके, आता टोटल इथं किती अर्ज होऊ शकतात तर मित्रांनो हे अर्जांची संख्या जाऊ शकते मित्रांनो 80,000पर्यंत. 80,000पर्यंत इथं 80,000च्या वर तर नाही जाणार, पण 80,000च्या पर्यंत इथं मित्रांनो तुम्हाला युनिट इथं बघा युनिट क्रमांक 20 SRPF वरणगावची तुम्हाला इथं अर्जांची संख्या बघण्यास भेटेल मित्रांनो. पुढे बघा SP Washim police constable, काल पण मी SP वाशिमचं सांगितलं होतं. काल पण मित्रांनो इथं फक्त SP वाशिमचं जर बघितलं मित्रांनो काल फक्त 3000 टोकन नंबर होता मित्रांनो. आज बघा मित्रांनो आज 3365 एवढं टोकन नंबर गेलेले, म्हणजे एवढे अर्ज मित्रांनो SP वाशिमला इथं आलेले मित्रांनो. आता बघा इथं SP Washim लिहिलेले, अशा प्रकारे इथं ही माहिती होती. पुढे बघा आणि टोटल जर बघितलं मित्रांनो हे अर्ज मित्रांनो जाऊ शकतात इथं 36,000पर्यंत मित्रांनो, 35 ते 36,000 पर्यंत हे अर्ज जाऊ शकतात मित्रांनो इथं SP वाशिमचे वाढू शकतात मित्रांनो याच्यामध्ये अर्जांची संख्या आज शेवटच्या तारखेपर्यंत. ओके, नेक्स्ट बघा पुढे बघा SP Nashik R Nashik ग्रामीणचा बघा मित्रांनो, नाशिक ग्रामीणची ही माहिती आहे. नाशिक ग्रामीणची आजपर्यंत दुपारी 2 वाजेपर्यंतची माहिती आहे मित्रांनो नाशिक ग्रामीणची. तर नाशिक ग्रामीणला दुपारी 2 वाजेपर्यंत इथं टोटल टोकन नंबर आलेले मित्रांनो 19,417 आणि अर्ज आलेले मित्रांनो बघा अर्जांची संख्या बघितली आपण तर 16,582 एवढे इथं अर्ज आलेले मित्रांनो. तर हे जास्तीत जास्त मित्रांनो हे अर्ज मित्रांनो 23,000 प्लस इथं एवढे अर्ज तुम्हाला आजच्या शेवटच्या तारखेपर्यंत हे बघण्यात भेटेल. ही सकाळची माहिती आहे मित्रांनो, आज दुपार आज संध्याकाळपर्यंत शेवटपर्यंत शेवटच्या तारीखपर्यंत 12 वाजेपर्यंत हे अर्ज टोटल इथं 23,000 प्लस इथं एवढे अर्ज हे जातील मित्रांनो. ओके, पुढे बघा नेक्स्ट घटकाची आपण माहिती घेऊया. आता बघा मित्रांनो काही विद्यार्थ्यांचा बुलढाण्याचा जिरकर होता की बुलढाण्याचं सांगा सर, नांदेडचं सांगा, तर मी नांदेडचं आणि बुलढाण्याचं पण घेऊन आलेलो आहे. बघा अशा प्रकारे इथं पुढे तुम्हाला बुलढाण्याचं बी दिसेल. आता नांदेडचं बघूया. बघा SP Nanded, बघा SP नांदेडची मित्रांनो टोटल जर आपण इथं अर्जांची संख्याचं जर बघितलं मित्रांनो, टोकन नंबर बघितला तर मित्रांनो ही माहिती आजपर्यंतची आहे. बघा आजपर्यंतची ही माहिती आहे मित्रांनो, आज सकाळीच हा फॉर्म भरण्यात आलेला आहे, तर आजपर्यंतची ही माहिती आहे. तर नांदेड SPला मित्रांनो आज सकाळी 8 वाजेपर्यंत किंवा दुपारी 2 वाजेपर्यंत टोटल जर अर्जांची संख्या आपण जर बघितली तर टोटल अर्जांची संख्या मित्रांनो 8,939 एवढे अर्ज आलेले आणि टोकन नंबर 11,573 एवढे टोकन नंबर इथं गेलेले मित्रांनो. कारण खूप मुलांचे इथं पेमेंट करायचं बाकी आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला अर्ज कमी आणि टोकन नंबर जास्त दिसतील. तर बघा आज मुलं पेमेंट करून टाकतील आणि पेमेंटला पण 10 तारीख शेवटची पेमेंट तारीख, पेमेंटची मित्रांनो चलानसाठी 10 तारीख दिलेली आहे, तर अजून याच्यामध्ये फॉर्ममध्ये वाढ होऊ शकते आणि हे टोटल मित्रांनो 15,000 तुम्हाला अर्ज बघण्यात भेटू शकतात मित्रांनो SP नांदेडचे. अशा प्रकारे SP नांदेडची माहिती होती. पुढे नेक्स्ट बघा मित्रांनो नाही का, आता बघा मी तुम्हाला कॉन्स्टेबल SP Washim कॉन्स्टेबलचं सांगितलं. आता ड्रायव्हरचं बघा, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर SP वाशिमचा आहे आपल्याकडं. तर SP वाशिमला मित्रांनो बघा टोकन नंबर आलेले 4759 हा एवढा टोकन नंबर आलेला मित्रांनो SP वाशिमला. आज सकाळीचा आज हा फॉर्म आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये जर आपण फॉर्मची वाढची जर विचार केला मित्रांनो तर आज शेवटच्या तारखेपर्यंत आजपर्यंत हे फॉर्म जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे 5000 किंवा 5200पर्यंत हे अर्ज मित्रांनो जाऊ शकतात आज शेवटच्या तारखेपर्यंत. ओके, नंतर बघा प्रिसन कॉन्स्टेबल म्हणजेच कारागृह. तर कारागृह बघा, नागपूर कारागृहाचा जर विचार केला मित्रांनो, तर नागपूर कारागृह इथं 64,932 एवढा टोकन नंबर आलेला आहे आजपर्यंत. बघा आज सकाळपर्यंत, आज दुपारी, सॉरी दुपारी 2 वाजेपर्यंत. तर याच्यामध्ये अजून अर्जांमध्ये वाढू शकतात मित्रांनो. आणि हे अर्ज मित्रांनो तुम्हाला दाखवतो, 70,000 प्लस हे अर्ज मित्रांनो जाऊ शकतात. अशा प्रकारे ही नागपूर प्रिसनची इथं माहिती होती, नागपूर कारागृहाची. बघा आता ही कोणत्याही माहिती इथं खोटी नाही मित्रांनो, तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ दाखवतो मित्रांनो. ही लॅपटॉपवर इथं लॅपटॉपच्या स्क्रीनचा फोटो घेऊन तुम्हाला ही माहिती इथं देण्यात येत आहे मित्रांनो. बघा फॉर्म भरताना नेक्स्ट बघा, नेक्स्ट बघा पुढे बघा मित्रांनो, प्रिसन कॉन्स्टेबल म्हणजेच प्रिसन कॉन्स्टेबल म्हणजे कारागृह. बघा तर नाशिक कारागृहाचं मित्रांनो बघा नाशिक प्रिसन आहे मित्रांनो, म्हणजेच नाशिक कारागृह. तर नाशिक कारागृहाचं मित्रांनो आजपर्यंतची माहिती आहे, तर आजपर्यंत नाशिक कारागृहाला 31,276 एवढे अर्ज आलेले मित्रांनो इथं नाशिक कारागृहाला. जर याच्यामध्ये वाढचा जर विचार केला मित्रांनो, तर हे अर्ज इथं 35,000 पर्यंत हे अर्ज जाऊ शकतात मित्रांनो, कारण आज शेवटची तारीख आहे, तर रात्री 12 वाजेपर्यंत हे 35,000 तुम्हाला प्लस इथं एवढे अर्ज तुम्हाला इथं बघण्यात भेटेल मित्रांनो नाशिक कारागृहाला. तर तुम्ही तुमचा एक अंदाज लावू शकता की एका जागेसाठी किती मुलांना इथं कॉम्पिटिशन आहे मित्रांनो. बघा पुढे बघा police constable CP Nagpur city. काल मी नागपूर सिटीचं तुम्हाला नागपूर ग्रामीणचं सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बघा नागपूर सिटीचं मित्रांनो, तर नागपूर सिटीचा हा पण फॉर्म मित्रांनो सकाळचाच आहे. तर बघा अशा प्रकारे नागपूर सिटीला, नागपूर शहरला मित्रांनो आज दुपारी 2 वाजेपर्यंत जर आपण विचार करू मित्रांनो, तर याच्यामध्ये अजून वाढ होईल मित्रांनो फॉर्ममध्ये. आणि हे टोटल बघा आता सध्या बघा इथं सध्या टोकन नंबर दाखवते 34,993 एवढे टोटल टोकन नंबर दाखवते. आणि फॉर्म जे आहे मित्रांनो अर्ज 25,270 एवढे अर्ज मित्रांनो आलेले आहे. आता त्याच्यामध्ये काही मुलांची इथं चलान बाकी आहे, तर ते 3 तारखेचं अजून 3 दिवस वाढलेले आपल्या चलानला, तर ते 10 तारखेपर्यंत चलान करू शकतात. आणि टोटल जर अर्ज मित्रांनो इथं जाऊ शकतात मित्रांनो, बघा टोटल अर्जांची जी संख्या आहे तर इथं तुम्हाला इथं 40,000 प्लस तुम्हाला इथं एवढे अर्ज इथं नागपूर सिटीला तुम्हाला बघण्यात भेटू शकतात मित्रांनो. अशा प्रकारे नागपूर सिटीची माहिती होती. पुढे नेक्स्ट बघा, नेक्स्ट बघा सर, सर्व खूप मुलांचे इथं मेसेज होते, सर बुलढाणा जिल्ह्याचं सांगा, बुलढाण्याचं सांगा. तर बघा मित्रांनो बुलढाण्याचं तुम्हाला सांगत आहे बघा SP Buldhana मित्रांनो. आणि हा फॉर्म मित्रांनो आज सकाळीच भरण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला रिसेंटली माहिती मिळेल. तर बुलढाण्यामध्ये बघा बुलढाणा पोलीसमध्ये मित्रांनो सध्यापर्यंत दुपारी 2 वाजेपर्यंतची आपण माहिती बघूया. तर दुपारी 2 वाजेपर्यंत टोटल इथं टोकन नंबर मिळालेले आहे 8,136 एवढे टोकन नंबर आलेले. आणि अर्ज मित्रांनो आलेले 5,797 एवढे अर्ज मित्रांनो आलेले पुरुषांचे. आणि त्याच्यामध्ये बघा काही विद्यार्थ्यांचे इथं चलान बाकी आहे, त्यांचे पण चलान होतील. आणि मित्रांनो हे शेवटच्या तारखेपर्यंत म्हणजेच आज 12 वाजेपर्यंत हे तुम्हाला 10,000 प्लस तुम्हाला हे अर्ज मित्रांनो बघण्यात भेटू शकतात मित्रांनो SP बुलढाण्याचे. अशा प्रकारे बुलढाणा जिल्ह्याची माहिती होती. नेक्स्ट बघा, तर बघा मित्रांनो अशा प्रकारे मी तुम्हाला विविध घटकांची इथं माहिती सांगितलेली आहे एकदम प्रूफनुसार, आणि कोणती माहिती इथं खोटी नाही मित्रांनो, ऑथेंटिक माहिती आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला विविध घटकांची माहिती सांगितलेली आहे की कोणकोणत्या घटकांमध्ये किती फॉर्म आलेले आहेत सध्यापर्यंत, आणि शेवटच्या रात्री 12 वाजेपर्यंत, शेवटच्या तारखेच्या रात्री 12 वाजेपर्यंत म्हणजेच आज रात्री 12 वाजेपर्यंत किती अजून अर्ज होऊ शकतात, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली मित्रांनो मी. जर तुम्हाला पण तुमच्या ॲप्लिकेशन प्रिंट पाठवायची असेल तर मी नंबर दिला आहे, त्याच्यावर तुम्ही पाठवू शकतात, जेणेकरून विद्यार्थ्यांना माहिती होईल की तुमच्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले मित्रांनो. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद आणि जय महाराष्ट्र.